ती सुव्यवस्थितपणे या ठिकाणी चालू आहे. तर नक्कीच मी थोडंसं या ठिकाणी विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न करतोय की जो काही शिक्षक या ठिकाणी किंवा प्राध्यापक वर्ग या ठिकाणी आहे, तो जे काही आपली मुलं आहेत, ते आपले विद्यार्थी आहेत किंवा जे आपले पाल्य आहेत, त्यांचा एक जो शिक्षक आहे तो गुरु आहे, पण तो दोन नंबरचा गुरु असतो, दुसऱ्या नंबरचा गुरु असतो. आणि जो शिक्षक आहे तो फक्त एक मार्गदर्शक आहे, तो फक्त दिशा दाखवण्याचं काम करतोय. पण जो पहिला जो गुरु आहे मुलांचा, ते कोण असतात? तर आपले आई वडील असतात, पालक असतात. सो मी आपणास विनंती करतोय की जे आपली मुलं असतील, आपले विशेष लक्ष ठेवायचं आहे, कारण की जे आपलं अपूर्ण स्वप्न असतं ते आपण आपल्या मुलांमध्ये बघतोय की जे स्वप्न मी काही कारणास्तव पूर्ण करू शकलो नाही, ते स्वप्न माझ्या मुलाने पूर्ण करावं असं आपल्याला वाटतंय. तर नक्कीच आपण त्यावेळी थोडंसं आपण रिस्पॉन्सिबल राहायचंय, थोडंसं आपण जबाबदारीपूर्वक त्यांच्याशी आपण जे काही वागणं आहे ते आपण करायचं आहे. तर नक्कीच समजा शाळा कॉलेज आहे किंवा एखादा समजा आपलं जे काही घर संसार आहे त्या ठिकाणी जी शिस्त आहे किंवा जे मुलांचे संस्कार आहेत ते संस्कार खूप महत्वाचे असतात. आणि नक्कीच शाळा कॉलेज आहे या ठिकाणी जे काही संस्कार आहेत किंवा जे काही शिस्त आहे ते आपण त्या ठिकाणी मुलं ते लादण्याचा प्रयत्न करतोयच, पण आपणही आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये जे काही मुलं असतील त्यांचे आपण संस्कार घडवण्याचं काम करायचं आहे. आणि हीच ती वेळ आहे मुलांवरती संस्कार घडवण्याची. तर आपण आपल्या सर्वांना माहिती आहे की जर समजा जोपर्यंत एखादी लहान काठी आहे त्याला आपण वाकवू शकतो, त्याला आपण जे योग्य वळण आहे, जे योग्य आकार आहे तो आपण देऊ शकतो, पण कधी? जोपर्यंत ती काठी लहान असेल, कोवळी असेल तोपर्यंत. पण जर का समजा एखादी काठी, तीच काठी समजा कडक झाली किंवा मोठी काठी झाली आणि ती समजा वाकवण्याचा प्रयत्न केला तर ती वाकणार नाही, ती मोडेल पण वाकणार नाही. तर आपल्या मुलांचंही तेच आहे की हे जे वय आहे, तुम्ही जे सांगाल ती मुलं नक्कीच मान्य करतील, तुम्ही जे संस्कार घडवाल ते मुलं नक्कीच ऍक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करतील. आणि जर का समजा एकदा ही मुलं तुमच्या हातातून निसटून गेले आणि तुम्हाला नंतर वाटते की नाही माझा मुलगा किंवा मुलगी खूप वाईट वागतंय, तर त्यालाही कारणीभूत आपणच आहेत. मग तो शिक्षक कारणीभूत आहेत किंवा समजा पालकवर्ग कारणीभूत आहेत, पण त्याला आपणच कारणीभूत आहेत. सो आपण आपल्या मुलांशी कसं वागायचं आहे हे आपण ठरवायचं आहे. आणि जर समजा आपण मुलं विशेष लक्ष दिलं तर जी आपली मुलं आहेत ती नक्की सुजाण नागरिक बनवू शकतात, जे काही ते भवितव्य आहे ते चांगलं बनवू शकतात, एक आदर्श नागरिक बनवू शकतात किंवा जबाबदारी स्वीकारून चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतील. पण जर समजा आपण आपल्या मुलावरती लक्ष नाही ठेवलं तर हीच जी मुलं आहे ती आपल्या हाताच्या बाहेर जाऊन नक्कीच बाय चान्स जी काही गुंडगिरी आहे किंवा जी काही चोरी आहे, जे काही इतर सवय आहेत ते सवयीच्या मार्गी लागतील आणि बाय चान्स त्या ठिकाणी चोरी करण्यास त्या ठिकाणी सुरुवात करतील. तर एक छोटासा किस्सा तुम्ही ऐकला असेल, एक गोष्ट ऐकली असेल.